ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
पंकजा मुंडे यांच्या पराभवानंतर खासदार बजरंग सोनवणे यांचे जरांगे फॅक्टरबद्दल मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड लोकसभा मतदारसंघात भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांचा पराभव केल्यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे खासदार बजरंग सोनवणे यांनी जरांगे फॅक्टरबद्दल मोठे वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणालेत खासदार बजरंग सोनवणे.
जिल्ह्यातल्या माझ्या तमाम मतदारांनी मला जो आशीर्वाद दिलाय, या मायबाप जनतेचा मी आभारी आहे. बीड जिल्ह्यातली जनता सत्यवादी आहे आणि हा विजय सत्याचा आहे.
अनेक मातबर नेते विरोधात होते, जरांगे पाटील फॅक्टरी इथं कामाला आला का?
100% आला.
कसा फॅक्टर कामाला आला, कसं सांगा?
मी असं कधी म्हणलो नाही की जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणासाठी जी चाललेली चळवळ आहे, या चळवळीचा मला फायदा होणार आणि मी आरक्षण दिल्लीपर्यंत मांडणार, असंच बोललोय.
यंदाच्या बीड लोकसभा मतदारसंघात धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे एकत्र आल्याचे पाहायला मिळाले. मात्र शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडे यांचा धक्कादायक पराभव केल्यानंतर मोठे वक्तव्य केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.